मित्रांनो, आपल्याला दिवसभरामधून कंपनीचे खूप काही कॉल्स, मॅसेज येत असते, लोनवाल्यांचे येत असत किंवा कंपनीचे येते, हे रिचार्ज करा, ते रिचार्ज करा, अमकं घ्या, हे प्रोडक्ट घ्या, असे असे बरेचसे मॅसेज आपल्याला दिवसभरातून येतात किंवा कॉलसुद्धा येतात. तर मित्रांनो, कॉलला कंटाळले असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर हे फालतूचे SMS किंवा कॉल्स आपल्याला कसे टाळायचे आहे, कसे बंद करायचे आहे, हे व्हिडिओ पूर्ण बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जर का आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये हे जिओ युजरसाठी सांगतोय मी, जिओ सिम वापरकर्त्यांसाठी माय जिओ ॲप आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. माझं ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्यामुळे मी ओपन करणार. ओपन झाल्याच्या नंतर आपण बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी त्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. खाली बघू शकता आपण इकडे मेनू दिसतंय, मेनूवरती क्लिक करायचं आहे. मेनूवरती क्लिक झाल्याच्या नंतर याला वरती स्क्रॉल करायचं आहे. सगळ्यात शेवटला बघू शकता आपण या ठिकाणी दिसतंय सेटिंग. सेटिंगला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो हे बघून घेऊ शकता, एक नंबरला ऑप्शन आहे do not disturb, तर या क्लिक करायचं आहे. एकच नंबरचं दिसतंय फुली ब्लॉकेड म्हणून, त्याला इनेबल करायचं आहे. एक नंबरचं जे ऑप्शन आहे फुल ब्लॉकेड, याला इनेबल करायचं आहे. मित्रांनो, हे इनेबल केल्याच्या नंतर आपल्याला असे फालतूचे SMS, फालतूचे कॉल्स, कंपनीचे कॉल्स, कंपनीचे SMS, फक्त आपल्याला बँकेचे किंवा आपले प्रायव्हेट SMS call येतात. तर मित्रांनो, आशा करतो की मी दिलेली माहिती तुम्हाला समजलीच असेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.